आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
दुचाकी आणि पिकअपचा सारंगखेड़ा शहादा रस्त्यावर भीषण अपघात, दोन जागेवर ठार. सारंगखेडा ते शहादा रस्त्यावर असलेल्या सप्तशृंगी पेट्रोल पंपाजवळ टाटा कंपनीचे पिकअप ट्रक एम एच तेरा सी यू अडोतीस झिरो दोन कापूसने भरलेली शहाद्याच्या दिशेने जात असताना मोटरसायकलवर दोन व्यक्ती सारंगखेड्याच्या दिशेने जात होते. तरी भर वेगात असल्यामुळे हा अपघात झाल्याचे प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. यावेळी मोटरसायकलवर स्वार दोघी व्यक्ती जागीच ठार झाले आहेत, तर कापसाने भरलेली पिकअप गाडी देखील पलटी झाली आहे. पिकअप चालकाला सारंगखेडा पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले आहे. त्यावेळी सारंगखेडा येथील सरपंच आपल्या शेताकडे पाहणीसाठी जात असताना त्यांनी रस्त्यावरती पाहिले की अपघात झाला आहे, म्हणून तात्काळ सारंगखेडा पोलीस स्टेशन व सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्र यांना संपर्क साधला. गावातील नागरिकांच्या मदतीने दोन्ही मृत्यू झालेल्या इसमांना सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले व मृतांच्या नातेवाईकांशी संपर्क साधून लवकरात लवकर मृतांचा तपास करण्याचे काम सुरू झाले आहे. यावेळी सारंगखेडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास सारंगखेडा येथील पी I Amit Kumar Bagul व किरण बारी करत आहेत. रिपोर्ट, ठाम मत मराठी न्यूज, शहादा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.